शेतकरी कुटुंबातील उदय पाटील या तरुणानं स्पर्धा परीक्षेत यश मिळवलंय. स्टाफ सिलेक्शन कमिशनच्या माध्यमातून उत्तराखंड इथं सेवा बजावत असतानाच उदयनं राज्य लोकसेवा आयोगाची परीक्षा दिली. त्यामध्ये उदय पाटील राज्यात अठ्ठावन्नाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाला. जीवन प्राधिकरणामध्ये सहाय्यक कार्यकारी अभियंता पदावर निवड झालेल्या उदय पाटील यांचा Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते सत्कार झाला. करवीर तालुक्यातील हलसवडे इथल्या शेतकरी कुटुंबातील उदय पाटील या तरुणानं उजगावमधील न्यू पॉलिटेक्निकमध्ये डिप्लोमा केला. त्यानंतर सांगलीतील वॉलचंद कॉलेजमध्ये बीटेकची पदवी मिळवली. दोन हजार एकवीस नंतर त्यानं स्पर्धा परीक्षा देण्यास सुरुवात केली. स्टाफ सिलेक्शन कमिशन या परीक्षेच्या माध्यमातून उदयला ज्युनियर कमिशनर ऑफिसर म्हणून उत्तराखंडमध्ये नेमणूक मिळाली. सध्या ते कर्णप्रयाग इथं सैन्य दलासाठी रस्ते बनवण्याचं काम करत आहेत. दरम्यान दोन हजार तेवीस पासून उदय पाटील यांनी एम पी एस सीची परीक्षा देण्यास सुरुवात केली. पहिल्याच प्रयत्नात ते स्थापत्य अभियांत्रिकी सेवा परीक्षा अठ्ठावन्नाव्या क्रमांकानं उत्तीर्ण झाले. त्यामुळं महाराष्ट्र शासनाच्या जीवन प्राधिकरण विभागात सहाय्यक कार्यकारी अभियंता म्हणून त्यांना नेमणूक मिळणार आहे. शालेय वयापासून प्रत्येक परीक्षेत अव्वल गुण मिळवणाऱ्या उदय पाटील यांनी स्टाफ सिलेक्शन आणि एम पी एस सीच्या परीक्षेत घवघवीत यश मिळवलंय. वडील अण्णासो, आई सुवर्णा यांच्या पाठबळावर आपण यशस्वी ठरल्याचं तो सांगतो.
दोन हजार एकवीसला मी पासआउट झाल्यानंतर स्पर्धा परीक्षेची तयारी चालू केलेली. सध्या त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये स्टाफ सिलेक्शन कमिशनची मी एक्झाम क्लिअर केली. त्याच्यातून मला Junior Commissioned Officer Ministry of डिफेन्समध्ये काम करण्याची संधी मिळाली आणि त्यानंतर मी एम पी एस सी दोन हजार तेवीस दिली आणि आता माझी एम पी एस सीत अठ्ठावन्न रँक आहे. माझं फक्त एक मत आहे की एक एका गोष्टीवर मी विश्वास ठेवतो लाईफमध्ये, ॲक्सेप्ट the challenges आणि जे नायकीचं वाक्य आहे, जस्ट do it, याच्यावर विश्वास ठेवा आणि करून दाखवा.
चार जून दोन हजार तेवीसला उदय पाटील यांनी एम पी एस सीची पूर्व परीक्षा दिली. अठ्ठावीस जानेवारीला मुख्य परीक्षा झाली. दोन मे रोजी मुलाखत झाली आणि नऊ मे रोजी जाहीर झालेल्या निकालानं पाटील कुटुंबीय आणि हलसवडे ग्रामस्थ आनंदित झाले. बुधवारी अधिकारी उदय पाटील यांचा Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते विशेष सत्कार झाला. या यशाचं श्रेय तो अभिलाष तोडकर आणि मीनल तोडकर यांना देतो. तसंच अमरावतीचे अभिषेक धामणकर, श्रेणिक खरगे, नशीब सरोदे, शिवगोंडा पाटील, अरुण मगदुम, सागर पाटील यांचं मार्गदर्शन लाभल्याचं त्यानं सांगितलं.